श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वांना माहीत आहे की आठ मार्च रोजी mahashivratri आहे. सर्व शक्तिमान देवाची उपासना केली तर कठीण प्रसंगाला आपण तोंड देऊन प्रत्येक संकटावर विजय मिळवू शकतो. जर आपल्या आयुष्यामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये, करिअरमध्ये समस्या येत असतील आणि तुमच्यावर वाईट वेळ येत असेल असे आपल्याला वाटत असेल तर भगवान शिव शंकरांची भक्ती केलेली अतिशय उत्तम. आणि भगवान शिवशंकरांची भक्ती महाशिवरात्रीच्या काळामध्ये पंधरा दिवस कशा पद्धतीने करायची ज्याच्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. महाशिवपुराण कथेमध्ये हे सांगितलेलं अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. जी व्यक्ती ही सेवा महाशिवरात्रीच्या सात दिवस अगोदर आणि सात दिवस नंतर या कालावधीमध्ये करेल त्या व्यक्तीच्या कोणत्याही अशा इच्छा नाहीत की ज्या भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने पूर्ण होणार नाहीत. तर महाशिवरात्रीच्या अगोदर सात दिवस म्हणजे एक तारखेपासून तर महाशिवरात्रीच्या नंतर सात दिवस म्हणजे पंधरा तारखेपर्यंत आपल्याला एक ते पंधरा मार्च या कालावधीमध्ये ही सेवा करायची आहे. ही सेवा याच कालावधीमध्ये का करायची तर महाशिवरात्रीच्या सात दिवस अगोदर आणि महाशिवरात्रीच्या सात दिवस नंतर शिवतत्व जे आहे ते अतिशय जागृत असते आणि या कारणामुळे तुम्ही जर भगवान शिवशंकरांची ही सेवा पंधरा दिवस करत असाल तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा भगवान शिवशंकर, भगवान bholenath पूर्ण करू शकतात. हा जो पंधरा दिवसांचा कालावधी असतो यालाच नंदीपक्ष असं म्हटलं जातं. तर एक ते पंधरा मार्चपर्यंत आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. अतिशय कमी वेळेची अशी सेवा आहे, प्रत्येकाला जमेल अशी सेवा आहे. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता किंवा जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये असेल, करिअरमध्ये असेल, पैशांसंबंधी असेल, धनासंबंधी असेल, आजारासंबंधी असेल किंवा मग लग्न जमण्यासंबंधी असेल किंवा मग इतरही काही अडचणी असतील त्या जर तुम्हाला पूर्ण व्हाव्यात किंवा मग काही इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर प्रत्येकाने ही सेवा नक्की करा. नक्की तुम्हाला याचा चांगला चांगला अनुभव येईल. कारण आपल्याला माहीत आहे भगवान शिवशंकर हे अत्यंत भोळे आहेत आणि त्यांची थोडीशी जरी आपण सेवा केली तरीसुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर पंधरा दिवस ही सेवा कराल, ज्या कालावधीमध्ये शिवतत्व अतिशय जागृत असतं त्या कालावधीमध्ये जर कराल तर नक्कीच ती सेवा फलित जाईल. तर बघा आपल्याला काय सेवा करायची आहे. भगवान शिवशंकरांचे शिवलिंगाष्टकम स्तोत्र जे आहे त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. हे शिवलिंगाष्टकम स्तोत्र सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळवून देतं. याला अत्यंत चमत्कारी आणि शक्तिशाली स्तोत्र मानलं जातं. शिवपुराणात देखील शिवलिंगाची पूजा करण्यासाठी लिंगाष्टकम सेवा सांगितलेली आहे. हा पाठ करण्याचे खूप फायदे आहे. असं म्हटलं जातं की शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करून लिंगाष्टकम स्तोत्राचा नियमित पाठ केल्यास व्यक्तीला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. हे पठण केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. लिंगाष्टकम स्तोत्र हे अत्यंत चमत्कारिक मानले जाते. हे पठण केल्याने सर्व संकटे काही वेळातच दूर होतात आणि वाईट काळही संपतो. आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होण्याचे नाव घेत नसतील तर आपण लिंगाष्टकम स्तोत्राचे पठण नक्की करू शकतो. भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग मानला जातो. शिव हे देवांचे दैवत आहे. त्यांच्या कृपेने सर्व दुःख क्षणात दूर होतात. ही एक आपली धार्मिक श्रद्धा आहे की स्वतः देव देखील भगवान शिवाची स्तुती करतात. आता हे शिवलिंगाष्टकम स्तोत्र केवढं आहे किंवा किती वेळ लागेल, तर अगदी तुम्हाला पाच मिनिटांची सेवा आहे. कारण हे शिवलिंगाष्टकम स्तोत्र फक्त आठ ओव्यांचं आहे. अगदी साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्ही हे खूप पटकन म्हणू शकता. हे कोणत्या कालावधीमध्ये म्हणायचं किंवा याच्यासाठी काय करायचं, हे मंदिरात जाऊन म्हणायचं की घरी म्हटलं तरीसुद्धा चालेल, ही सेवा नक्की कुठे करायची, असे बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये आले असतील तर त्याचीसुद्धा उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. एक तारखेपासून आपल्याला हे शिवलिंगाष्टकम स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. कोणत्या कालावधी म्हणाल तर प्रदोष काळामध्ये आपल्याला हे म्हणायचं आहे. आपल्या भाषेमध्ये म्हणायला गेलं तर संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ असते, तर या वेळेला आपल्याला शिवलिंगाष्टकम स्तोत्र म्हणायचं आहे. या कालावधीमध्ये का म्हणायचं तर बघा, भगवान शिवशंकर आणि माता पार्वती हे भ्रमणासाठी या कालावधीमध्येच निघालेले असतात. भगवान शिवशंकरांची सेवा जी आहे ती आपण संध्याकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष कालावधीमध्ये जर केली तर ती जास्तीची चांगली असं मानलं जातं. तर याच्यामुळे आपण याच वेळेला दिवे लागणीच्या वेळेला ही पाच मिनिटांची सेवा करायची आहे. तुम्हाला जर शिवलिंगाष्टकम स्तोत्र कुठे मिळेल असा प्रश्न असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ते अगदी सहजरित्या मिळून जाईल किंवा मग तुम्ही यूट्यूबला पण सर्च करू शकता. जर तुम्हाला वाचनामध्ये थोडासा अडथळा येत असेल तर एक काम करा, यूट्यूबला शिवलिंगाष्टकम स्तोत्र लावून द्या. आपण भगवान शिवशंकरांचं जिथे तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल त्याच्यासमोर बसा आणि एका एका मोबाईलवरती तुम्ही हे लावून द्या यूट्यूबवरती आणि त्याचबरोबर थोडीशी प्रिंट काढून आणा किंवा मग तुमच्याकडे जर तसं पुस्तक असेल त्याच्यामध्ये जर शिवलि शिवलिंगाष्टकम स्तोत्र असेल तर तुम्ही इकडे बघत बघत आणि यूट्यूबवरती ऐकत ऐकतसुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकता. आणि ओघाने जेव्हा आपण एक दोन दिवस करू तेव्हा हे आपल्याला सहजरित्या म्हणता येणार आहे. तर अशा पद्धतीची ही सेवा जी आहे ती प्रदोष कालावधीमध्ये करायची आहे. एक दिवा प्रज्वलित करा, साध्या तेलाचा केला तरीसुद्धा चालेल आणि आपल्या घरामध्ये जिथे कुठे आपलं देवघर आहे तर तिथे आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्य असेल तर शिवलिंगावरती जलाभिषेक जो आहे तो तुम्ही चालू ठेवू शकता आणि त्याचबरोबर ही सेवासुद्धा करू शकता. जलाभिषेक नसेल चालू ठेवायचा हरकत नाही, तुम्ही जस आपल्या देवघरासमोर सुद्धा बसून ही सेवा जी आहे ती करू शकता. शिवलिंगावरती संध्याकाळच्या वेळीसुद्धा आपल्याला एक बेलपत्र वाहायचं आहे जर तुम्हाला शक्य असेल तर. त्याचबरोबर ही सेवा तुम्ही मंदिरात जाऊनसुद्धा करू शकता, पण मंदिरामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे गर्दी भरपूर असते आणि त्या कालावधीमध्ये जाऊन आपल्याला म्हणजे प्रदोष कालावधीमध्ये जाऊन आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. तरीसुद्धा तुमच्या इथे जर तशी सोय असेल, मंदिरांमध्ये खूप जास्त गर्दी नसेल तर अशा वेळी तुम्ही ही सेवा शिवलिंगाष्टकम स्तोत्र हे तुम्ही नक्की तिथे सुद्धा याचा पाठ करू शकता. किती वेळा म्हणायचं, एक वेळा म्हटलं तरीही चालेल, अकरा वेळा शक्य असेल तर अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. फक्त एक दिवा प्रज्वलित करा, एक बेलपत्र अर्पण करा, ते पण बेलपत्र शक्य असेल तर, नसेल तर काहीही हरकत नाही. शिवलिंगावरती अष्टगंध किंवा मग चंदन असेल तर चंदन अर्पण करा, पाणी अर्पण करा, कारण आपल्याला माहीत आहे की शिवलिंगावरती जल अर्पण करण्याचे सुद्धा विशेष फायदे आपल्याला माहीत आहे. तर अशा पद्धतीची ही सेवा शिवरात्रीच्या अगोदर आठ दिवस म्हणजे सात दिवस, शिवरात्रीचा एक दिवस आणि त्याच्या पुढे पुन्हा सात दिवस अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. म्हणजे साधारणतः एक मार्चपासून तर पंधरा मार्चपर्यंत आपण ही सेवा पाच मिनिटांची सेवा करायची आहे. संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्पयुक्त करा, जर नसेल वाटत संकल्पयुक्त करावी तर फक्त शिवलिंगासमोर बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे, आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि ही जी सेवा आहे ती आपल्याला सुरू करायची आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये, अगदीच पाच मिनिटांमध्ये ही सेवा जी आहे ती तुमची पूर्ण होणार आहे. बाकी काहीही या सेवेसाठी करायचं नाही. भगवान शिवशंकरांची सेवा करत असताना आपल्याला नेहमी असं जाणवतं, ते आपल्याकडून कोणत्याही गोष्टींची अपेक्षा करत नाही किंवा त्यांना अपेक्षा नसते की तुम्ही हेच करावं माझ्यासाठी, तेच करावं, याच गोष्टी अर्पण कराव्या, अजिबात नाही. तुम्ही फक्त एक तांब्याभर पाणी जरी त्यांना अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. कारण शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलं जातं, एक लोटा जल सारी समस्याओं का हल. तर ही जी सेवा आहे तुम्ही जर ही कराल तर नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तुम्ही शिवलीलामृतचे पाठ करू शकता किंवा मग हे जे पंधरा दिवस आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही शिवलीलामृतचा अकरावा अध्याय संपूर्ण रोज प्रदोष समयी म्हणू शकता. अशा पद्धतीने ही सेवा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण एक तारखेपासून नक्की करू शकतो. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.